नमस्कार, माझं नाव हर्षद देवराव पुंडगे. माझ्या कवितेचा शीर्षक आहे कलियुगातील माणूस. गजबजलेल्या स्वार्थी दुनियेत माणूस माणसाला विसरला. अहंकाराच्या मेतूपणामुळे माणूस माणसापासून दुरावला. स्वार्थापायी माणसाने दुसऱ्याचा घात केला, परंतु लोभ, मोह, माया यामध्ये मात्र स्वतःच हरवला. तो स्वतःच्या स्वार्थाकरिता स्वतःचेच कवने गातो. स्वतःच्या आनंदाकरिता दुसऱ्याचे सुख हिरावून घेतो. आज तो आपल्याला ताठमानेने चालताना दिसतो, परंतु त्याकरिता तो कित्येकाच्या लाचारीचा फायदा घेतो. आज बापलेक व भावाभावात रोज भांडण घडते. भोळ्यापणाच्या मखमली चादरीखाली दुर्लभ असा स्वार्थ दडते. कामापुरता मामा या म्हणीवरच अख्खं जग चालते. म्हणून निष्पाप अशा प्रेमाला सुद्धा अविश्वासाचे ग्रहण लागते. जात, धर्म, पंथ यामध्ये तो फार गुरफटून गेला. दुसऱ्याचा घात करण्यासाठी त्याने स्वतःचाच घात केला. आपापसातल्या कलहापोटी तो इतका क्रूर झाला की दया, प्रेम आणि मानवता याचा मात्र इथे ऱ्हास झाला. स्वतःच्या स्वार्थापोटी तो आज देवाला विसरतो, पण श्रीमंती आली की पैशाचीच पूजा करू लागतो. आपल्या इतभर पोटाच्या टिचभर खळगीसाठी तो आपली असामान्य बुद्धिमत्ता परक्याकडे गहाण ठेवतो आणि आपल्या निष्पाप देहामध्ये पापाचे घडे भरू लागतो. फक्त एवढेच की माणसाने माणसाशी बांधिलकीने वागावे, दुसऱ्याच्या सुखदुःखात स्वतःचे सुखदुःख पहावे, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सारे बाजूला सारावे व मानवता हा एकच धर्म ठाई ठाई रुजावे. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की Subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.